नमस्कार प्रेक्षकांनो, सुस्वागतम. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. नवरात्री 2024मध्ये कोणकोणते रंग साड्यांचे आहेत हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला सुरुवात करूया. 3 ऑक्टोबर 2024 पहिला दिवस, रंग पिवळा. 4 ऑक्टोबर 2024 दुसरा दिवस आणि रंग आहे हिरवा. 5 ऑक्टोबर 2024 तिसरा दिवस, रंग आहे राखाडी. 6 ऑक्टोबर 2024 रंग आहे केशरी. 7 ऑक्टोबर 2024 रंग आहे पांढरा. 8 ऑक्टोबर 2024 रंग आहे लाल. 9 ऑक्टोबर 2024 निळा रंग. 10 ऑक्टोबर 2024 गुलाबी रंग. नववा आणि शेवटचा दिवस 11 ऑक्टोबर 2024 रोजी आहे आणि रंग आहे जांभळा. धन्यवाद.